नमस्कार. दोन हजार सव्वीससाठी म्युच्युअल फंडात गुंतवणूक कशी करायची याचा विचार करताय? तर चला, आज आपण पगारावर आधारित एक एकदम सोपी आणि प्रभावी स्ट्रॅटेजी बघूया. आणि हो, ही स्ट्रॅटेजी तज्ज्ञांच्या विश्लेषणावर आधारलेली आहे. सध्या बाजारात ना एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट घडतीये. सोनं, चांदी, स्टॉक्स, अगदी बिटकॉईनसुद्धा, हे सगळेच्या सगळे असेट्स एकाच वेळी जबरदस्त कामगिरी करत आहेत. आणि गंमत म्हणजे हे सगळे एकाच वेळी त्यांच्या ऑल टाईम हायवर आहेत. विचार करा, गेल्या शंभर वर्षांमध्ये असं फक्त तिसऱ्यांदा घडतंय. म्हणजे ही किती दुर्मिळ आणि वेगळी परिस्थिती आहे बाजारात याचा अंदाज येतो. मग साहजिकच आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न येतो की अरे बापरे, ही तर शंभर वर्षातून एकदा घडणारी घटना आहे. मग अशा वेळी एका सामान्य गुंतवणूकदाराने नेमकं काय करायला पाहिजे? आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे? तर याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज शोधणार आहोत. आपण बघूया की दोन हजार सव्वीसच्या बाजाराचं हे कोढं नेमकं काय आहे, मार्केटमध्ये करेक्शन का येऊ शकतं आणि अशा परिस्थितीत न घाबरता पद्धतशीरपणे गुंतवणूक कशी करायची. आणि हो, शेवटी पगारावर आधारित एक ठोस गेम प्लॅनसुद्धा बघू. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागापासून, दोन हजार सव्वीसच्या बाजाराचं कोडं. आणि या कोड्यातला सगळ्यात महत्त्वाचा तुकडा कोणता असेल, तर तो आहे अमेरिकन स्टॉक मार्केटमध्ये झालेली एक विचित्र एकाग्रता. अमेरिकन बाजार सध्या अशा उंचीवर आहे ना की विश्वास बसणार नाही. बघा, साधारणपणे काय व्हायचं की तिथल्या टॉप टेन कंपन्यांचा बाजारातला वाटा पस्तीस ते चाळीस टक्के असायचा. पण आज आज तो आकडा तब्बल सत्तर टक्क्यांवर पोहोचलाय. म्हणजे विचार करा, जवळजवळ सगळी संपत्ती फक्त काही मोजक्या कंपन्यांच्या हातात एकवटली आहे. आणि ही खरंच एक धोक्याची घंटा आहे. ओके, तर आता बघूया की या सगळ्याचा संबंध मार्केट करेक्शनशी कसा लागतो. एक खूपच इंटरेस्टिंग थिअरी आहे जी सांगते की सरकारवरचं कर्ज आणि बाजारात होणारी उलथापालथ यांचा एकमेकांशी थेट संबंध असू शकतो. आता इथे मुद्दा काय आहे बघा. जगभरातली सरकारं सध्या प्रचंड आर्थिक दबावाखाली आहेत. एकतर त्यांच्यावरचं कर्ज इतकं वाढलंय की त्याचे हप्ते फेडणं अवघड झालंय. बँकांकडून नवीन कर्ज मिळत नाहीये आणि जास्त नोटा छापल्या तर महागाई आकाशाला भिडेल. म्हणजे एकंदरीत सरकारांसाठी ही परिस्थिती खूपच अवघड झालीय. आणि इथेच एक कॉन्स्पिरसी थिअरी पुढे येते. ती काय म्हणते की दोन हजार सव्वीसमध्ये जर मार्केटमध्ये मोठी घसरण झाली तर तो फक्त एक योगायोग नसेल. उलट ही एक अशी घडामोड असेल जिचा थेट फायदा सरकारांना होईल. कसं? कारण जेव्हा लोक घाबरून स्टॉक्समधून पैसे काढतील तेव्हा तो पैसा कुठे जाईल? एकतर बँकेच्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये किंवा सोन्यात. आणि सरकारांना सध्या नेमकीच याच पैशांची गरज आहे. आता मार्केट कोसळणार, करेक्शन येणार हे ऐकून थोडी भीती वाटणं अगदी स्वाभाविक आहे. पण इथेच आपल्याला घाबरायचं नाहीये. उलट दीर्घकालीन गुंतवणुकीच्या एका सर्वात महत्त्वाच्या नियमावर लक्ष केंद्रित करायचं आहे.
आणि ती सगळ्यात मोठी चूक कोणती असेल, तर ती म्हणजे गुंतवणूक थांबवणं. अरे, बाजार पडणार आहे, मी आता एस आय पी बंद करतो, असा विचार करणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. मार्केटला टाईम करायचा प्रयत्न करणं किंवा घाबरून पैसे काढणं यात नेहमी नुकसानच होतं. मग यावर उपाय काय? तर तो अगदी सोपा आहे. आपली एस आय पी म्हणजेच पद्धतशीर गुंतवणूक. यालाच रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग असं म्हणतात. यात होतं काय की जेव्हा बाजार खाली जातो, तेव्हा त्याच पैशात आपल्याला जास्त युनिट्स मिळतात आणि बाजार वर असताना कमी. त्यामुळे दीर्घकाळात आपली खरेदीची किंमत ॲव्हरेज होते आणि फायदाच होतो. चला, आता येऊया या सगळ्या चर्चेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. तो म्हणजे तुमच्या पगारावर आधारित तुमचा गेम प्लॅन काय असायला हवा. पण थांबा, कुठलीही गुंतवणूक सुरू करण्याआधी एक सर्वात पहिली आणि महत्त्वाची पायरी आहे, ती म्हणजे तुमचा इमर्जन्सी फंड. म्हणजे काय, तर तुमच्या तीन ते सहा महिन्यांच्या खर्चा एवढी रक्कम बाजूला काढून ठेवणं आणि ही रक्कम एकदम सुरक्षित आणि पटकन काढता येईल अशा ठिकाणी हवी. हा तुमच्या गुंतवणुकीचा पाया आहे, याला विसरून चालणार नाही. ओके, तर समजा मासिक पगार पंचवीस हजार रुपयांपर्यंत आहे, तर मग काय करायचं? आपल्या गुंतवणुकीपैकी पंचवीस टक्के रक्कम डेट फंडमध्ये टाका, पंधरा टक्के गोल्ड ईटीएफमध्ये आणि उरलेले साठ टक्के इक्विटी फंड्समध्ये. डेट फंड तुम्हाला स्थिरता देतील, तर सोनं बाजारातल्या चढउतारांपासून वाचवेल. ही एक बरीचशी सुरक्षित स्ट्रॅटेजी आहे. आता हे जे साठ टक्के इक्विटीमध्ये गुंतवलेत, त्याचे विभाजन कसं करायचं? तर त्यातले सत्तर टक्के पैसे लार्ज कॅप फंडांमध्ये लावा, म्हणजे देशातल्या मोठ्या आणि स्थिर कंपन्यांमध्ये. वीस टक्के फ्लेक्सी कॅप फंडांमध्ये, जे मार्केटनुसार आपली स्ट्रॅटेजी बदलतात, आणि फक्त दहा टक्के मिड कॅप फंडांमध्ये. इथे आपण मुद्दाम स्मॉल कॅप फंडांची जोखीम टाळलेली आहे. बरं, आता ज्यांचा पगार पन्नास हजार रुपयांपर्यंत आहे, त्यांच्यासाठी प्लॅन थोडा बदलतो. इथे आपण डेट फंडमधली गुंतवणूक कमी करून वीस टक्क्यांवर आणू आणि इक्विटीमधला वाटा वाढवून पासष्ट टक्क्यांवर नेऊ. गोल्ड ईटीएफ मात्र पंधरा टक्क्यांवरच ठेवायचं. साहजिक आहे, पगार वाढला की थोडी जास्त रिस्क घ्यायला हरकत नाही. आता यांच्या इक्विटी पोर्टफोलिओमध्ये काय बदल होईल? तर साठ टक्के लार्ज कॅप, वीस टक्के फ्लेक्सी कॅप, दहा टक्के मिड कॅप आणि इथे आपण पहिल्यांदाच दहा टक्के गुंतवणूक स्मॉल कॅप फंडांमध्ये सुद्धा करणार आहोत. स्मॉल कॅप म्हणजे लहान कंपन्या, ज्या झपाट्याने वाढतात. अर्थात इथे जोखीम जास्त असते, पण परतावा मिळण्याची शक्यताही जास्त असते. आणि शेवटी ज्यांचा पगार एक लाख रुपयांपर्यंत आहे, ते अजून जास्त आक्रमक गुंतवणूक करू शकतात. इथे आपण इक्विटीमधली गुंतवणूक थेट सत्तर टक्क्यांपर्यंत वाढवणार आहोत आणि उरलेले तीस टक्के डेट फंड आणि गोल्ड ईटीएफमध्ये पंधरा पंधरा टक्के विभागून टाकू. इथे आपली जोखीम घेण्याची क्षमता जास्त आहे, त्यामुळे आपलं लक्ष ग्रोथवर जास्त असेल.
चला, आता आपण शेवटच्या भागाकडे वळूया. आपण हे जे वेगवेगळे फंड्स बघितले, डेट, गोल्ड, लार्ज कॅप वगैरे वगैरे, ते नेमके काय आहेत आणि त्यांची निवड कशी करायची हे थोडक्यात समजून घेऊया. हे बघा, एकदम सोप्या भाषेत सांगतो. डेट फंड्स म्हणजे कमीत कमी जोखीम आणि स्थिर उत्पन्न. गोल्ड ईटीएफ म्हणजे बाजारातल्या वादळांपासून वाचवणारी छत्री. लार्ज कॅप फंड म्हणजे हत्तीच्या चालीने मिळणारी पण खात्रीशीर वाढ. फ्लेक्सी आणि मिड कॅप फंड म्हणजे संतुलित वाढ, थोडी रिस्क पण चांगला परतावा. आणि स्मॉल कॅप म्हणजे थेट रॉकेट, जोखीम सर्वात जास्त पण परतावा मिळाला तर तोही सर्वात जास्त. तर मग ह्या सगळ्या चर्चेमधून आपल्याला काय लक्षात ठेवायचंय? ही आहे तुमची दोन हजार सव्वीससाठीची चेकलिस्ट. नंबर एक, सगळ्यात आधी इमर्जन्सी फंड तयार करा. नंबर दोन, काहीही झालं तरी आपली एस आय पी बंद करू नका. नंबर तीन, आपला पोर्टफोलिओ थोडा बचावात्मक ठेवा. आणि नंबर चार, इक्विटीमध्ये गुंतवणूक करताना लार्ज कॅप फंडांना प्राधान्य द्या. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. बाजार आपल्याला स्पष्ट संकेत देतोय. मग या पुढच्या वाटचालीसाठी आपला पोर्टफोलिओ तयार आहे का? यावर नक्की विचार करा.